नमस्कार. महाराष्ट्राचा महापुरुष लोकमान्य टिळक. वाचन स्वर दीपाली कात्रे. प्रकरण पाचवे. सेवेला देह वाहिला. जे कोणी रंजले गांजले असतील त्यांना आपुले म्हणावे आणि त्यांचं दुःख निवारावे, हेच टिळकांचे जन्मकार्य. जी बांधलेली आहेत ती सोडवावीत, जी बुडत आहेत ती काढावीत आणि दीनदुबळ्यांची साकडी फेडावीत, हाच टिळकांचा बाणा. म्हणून गांजलेल्या लोकांना ते आपला आसरा वाटत, कैवारी वाटत. अनाथांचा नाथ या दृष्टीने त्यांच्याकडे सर्व दलित लोक पाहत. टिळकांना दीन दलितांची सेवा करण्याची नवी संधी 1896 साली चालून आली. दुष्काळाचे पावलावर पाऊल ठेवून एक नवाच रोग हिंदुस्थानात आला, त्याचे नाव प्लेग. कोणाला प्लेग झाला की त्याच्या अंगात ताप भरावायचा आणि जांघेत गाठ उठायची. 3-4 दिवसात रोगी खलास. एका पुणे शहरात एका एका दिवसात 200 ते 300 माणसे प्लेगने मरू लागली. साऱ्या महाराष्ट्रात प्लेगची साथ वणव्याप्रमाणे पसरली. टिळकांनी लोकांना स्वच्छता ठेवण्याबद्दल सूचना दिली आणि स्वतः एक खाजगी दवाखाना प्लेगच्या रोग्यांकरता काढला. मोफत अन्न देण्यासाठी अन्नछत्रही त्यांनी चालवले. पण सरकार काय करीत होते? त्यांनीही स्वच्छतेचे काम चालवले होते, पण भूतासारखे, राक्षसासारखे, पिशाच्यासारखे. गोरे सोजीर कोणाच्याही घरात घुसत, भांडी कुंडी कापड चोपड घराबाहेर फेकत, दागदागिने लुटत, देवदेवता आपटत, आजाऱ्यांना म्हाताऱ्या कोताऱ्यांनाही हुसकावत, फार काय बाया बापड्यांची विटंबनाही करत. देवांचे पावित्र्य, स्त्रियांचे पातिव्रत्य सर्व सज्जनांना प्राणासमान प्रिय. हिंदू समाज तर या दोन पवित्र वस्तूंना प्राणांपेक्षाही अधिक मानतो. एक वेळ तरवारीच्या धारेवरून तुम्ही बोट फिरवू शकाल किंवा पेटलेल्या निखाऱ्यांवरून पायांनी चालत जाऊ शकाल, पण देव व स्त्री यांचा अनादर, विटंबना हाडाचा हिंदू कधीही सहन करणार नाही. विजेच्या जिवंत तारांना स्पर्श करणेच ते, बंदुकीच्या गोळ्यांना सामोरे जाणेच ते, त्यात मृत्यू ठेवलेला. हाच अनुभव सरकारला आला. पुण्यातील प्लेगची व्यवस्था पाहण्यासाठी रँड नावाचा एक जुलमी अधिकारी सरकारने नेमला होता. त्याच्यावर सारे पुणेकर दात ओठ खात होते. त्याच्या छळानी, अत्याचारांनी सारी जनता खवळून गेली होती. त्याचा सूड उगवण्याचे विचार कैक तरुणांच्या डोक्यात थैमान घालत होते. अशाच तरुणांमध्ये 3 भाऊ होते, चाफेकर बंधू. एका कीर्तनकारांची 3 मुलं, दामोदर चाफेकर, बाळकृष्ण चाफेकर, वासुदेव चाफेकर.
27 वयाचा, एक 24 आणि एक 17 अशी वय. तिघेही वृत्तीने अत्यंत धर्मनिष्ठ, शरीराने अत्यंत सुदृढ. दररोज 1200 नमस्कार घालावेत. एका तासात 11 मैल दौड मारावी. भारी गड्याबरोबर कुस्त्या खेळाव्यात असा व्यायामाचा त्यांना मोठा छंद. पर्वतीवर त्यांनी गोफण क्लब स्थापन केला. 150 मुलं तिथं नित्य जमत, गोफणीने दोन धोंडे मारण्यास शिकवत आणि मग लुटुपुटीच्या लढाया खेळत. गोफण्या मारुतीचीही स्थापना त्यांनी केली. चाफेकर बंधूंनी पुण्यात राष्ट्रहितेच्छू मंडळ काढलं. तिथे दांडपट्टा, भालाफेक, मुष्टियुद्ध असे लढाऊ खेळ शिकवले जात. हा लढा कोणाशी द्यावयाचा तर हिंदू धर्माच्या विरोधकाशी. त्यांनी ख्रिस्ती मिशनऱ्यांना दगड मारले. हिंदू धर्माविरुद्ध बोलणाऱ्या काही सुधारकांना लोखंडी कांबीने बडवले. मुंबईतील परीक्षेच्या मंडपास आग लावली आणि राणीच्या पुतळ्यास डांबर फासले. स्वधर्माचे जे वैरी ते त्यांचे वैरी, तसेच स्वदेशाचे जे शत्रू त्यांनाही आपले शत्रू मानू लागले. स्वधर्मासाठी जीव देण्याची, जीव घेण्याची त्यांची तयारी होती. जशी स्वधर्मासाठी तशी स्वदेशासाठीही. आपल्या देशबांधवांना लुटणाऱ्या इंग्रजांचा ते तिटकारा करू लागले. फोनोग्राफसारख्या परक्या वस्तूंवर ते बहिष्कार घालू लागले. जुलूम करणाऱ्या इंग्रज अधिकाऱ्यांवर ते चडफडू लागले. आणि एके दिवशी प्लेगची तपासणी करणाऱ्या गोऱ्या शिपायांची टोळी चाफेकरांच्या घरी आली. ते सोजीर त्यांच्या माजघरात, स्वयंपाकघरात, देवघरातही शिरू लागले. बायका घाबरल्या, कावऱ्या बावऱ्या झाल्या. सर्वांना वाटले हा आपल्या धर्मावर घाला आला. एक गोरा अधिकारी म्हणाला, मला तुमच्या घरात जावयाचे आहे, साऱ्या खोल्या तपासायच्या आहेत. असे होणार नाही, तुमचे या घरात जाणे होणार नाही. जणू विजांचाच कडकडाट झाला. बाळकृष्ण आणि दामोदर या दोन्ही बंधूंनी करड्या स्वरात त्या सोजिराला मनाई केली. त्यांचा तो दणदणीत आवाज, खणखणीत देह पाहून गोरा अधिकारी निमूटपणे पुढे निघून गेला. आगीत तेल ओतावे त्याप्रमाणे दुष्काळानेही हैराण केलं जनतेला. प्लेगने पछाडलं आणि वर सरकारी जुलमाने सळो की पळो करून सोडलं. नको हा जीव, नको हा जीव असं साऱ्या लोकांना होऊन गेलं. पण जनतेच्या या हालाचे, छळाचे, जुलमाचे, एकंदर दुर्दशेचे भान परक्या सरकाराला कुठून असणार? ते आपल्याच अधिकाराच्या तोरात, आपल्याच विलासात मग्न, आपल्याच मौजे चूर, आपल्याच नाचरंगात दंग. इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिला राज्यावर बसून यावेळी 60 वर्ष पूर्ण झाली होती. म्हणून हिंदुस्थानात सरकार हिरकोत्सव साजरे करत होते. पण मृत्यूच्या दाढेत सापडलेली महाराष्ट्रीय जनता त्या आनंदात सामील कशी होणार?
तारीख 22 जून 1897ची रात्र. पुण्याजवळील गणेश खिंडीत उत्साह उतू चाललेला होता, कारण तिथे गव्हर्नरचा बंगला होता आणि त्या बंगल्यात सरकारी मेजवानीचा थाट उडाला होता. अधिकाऱ्यांच्या गाड्या मागून गाड्या गणेश खिंडीकडे चालल्या होत्या. टेकड्या टेकड्यांवर रंगीबेरंगी दारू काम होत होते. ते पाहण्यासाठी आंबट शोकी लोकांचे थवेच्या थवे जमले होते. त्याच गणेश खिंडीकडे निघाले दोन तरुण. कोण होते ते? कशासाठी चालले होते? आणि त्यांच्या उपरण्याचे आत काय दडलेले? स्वधर्मासाठी स्वदेशासाठी तळमळणारे तडफडणारे चाफेकर बंधू ते होते. प्लेगमधील जुलमाचा सूड उगवण्यास त्यांनी हाच मुहूर्त मुकर केला. पहाटे उठून पळत जाऊन चतुशृंगी देवीचे दर्शन त्यांनी घेतले आणि यशासाठी देवीची प्रार्थना केली. सर्व दिवस त्यांनी ईश्वर चिंतनात घालवला. संध्याकाळी 7:30 वाजता श्री मंगलमूर्तीस नमन करून, वडील मातोश्रींचे सादर स्मरण करून, बरोबर गीता ग्रंथ घेऊन कोणालाही कळू न देता बाळकृष्ण आणि दामोदर हे ऐन पंचवीशीतील दोन तरुण गणेश खिंडीकडे झपझप निघाले. तिथे जाऊन पोचताच त्यांनी आपल्या बरोबरीच्या तलवारी कुऱ्हाडी पुलाखाली ठेवून दिल्या. गणेश खिंडीत मेजवानीचा सोहळा थाट, त्याचा काही विचारूच नका. थाटाने तो पार पडला. राजनिष्ठ लोकांनी उंची उंची खाद्यपेयांवर हात मारून राणीसाहेबांना तोंड भरून दुवा दिला आणि भरल्या पोटाने ते सारे गोरे अधिकारी आपापल्या गाड्यातून शहरात परत जाऊ लागले. रँडची गाडी निघाली. तिच्या मागून 10-15 पावले पाठीमागे बाळकृष्ण धावत होता. गाडी 600 यार्ड गेली. पिवळ्या बंगल्यापाशी पोचली तोच गोंद्या अशी खुणेची हाक बाळकृष्णाने दिली. गोंद्या आला रे आला, ही ती खूण. दामोदर तेथे आला. दोघांनी दोन गाड्यांच्या पाठीवर चढून पिस्तुलातून झटाझट गोळ्या झाडल्या आणि लगेच हरणाप्रमाणे पळत जाऊन त्या अंधारात ते दिसेनासे झाले. आपण एक सत्कृत्य केले, शतकृत्य केले असे वाटून चाफेकर बंधू आनंदात झोपले. दुसऱ्या दिवशी पुण्यातही आनंदी आनंद होऊन गेला. कोणी खडीसाखर वाटली, कोणी पेढे. घरात विषारी साप निघाला म्हणजे जो तो घाबरून दूर पळतो, पण त्याला ठेचून मारले म्हणजे टाळ्या पिटतो, तसाच हा प्रकार. जुलमी रँड मेला आणि त्याचबरोबर त्याच्या मागील गाडीतील निरुपद्रवी साहेबही निष्कारण मेला.
याचा परिणाम काय झाला? रँडच्या जागी दुसरा अधिकारी आला. सरकारचा पुणेकरांवरील जुलूम दसपट शतपट वाढला. सारे पुणेकर भयभीत झाले. जिकडे पाहावे तिकडे सामसूम, जो तो चुपचाप. चाफेकर बंधूंचं काय झालं? काय व्हायचंय? व्हायचं तेच झालं. आमच्याच लोकांनी त्यांना पकडून दिलं. फितुरी हा आमच्याच रक्तात भिनलेला रोग आहे, पाचवीस पुजलेला भोग आहे. फितुरीच्या जाळ्यात चाफेकर बंधू सापडले. तिघेही बंधू. दामोदर, बाळकृष्ण यांचा पत्ता साहेबाला सांगणारे द्रविड बंधू निघाले. या फितुरीचे प्रायश्चित्त म्हणून वासुदेव चाफेकराने दोन्ही द्रविड बंधूंना खुन्या मुरलीधराचे देवालयाजवळ रात्री 9च्या सुमारास बरोबर नेम साधून पिस्तुलातील गोळ्याने ठार केले. पुढे वासुदेवालाही एका फितुराने पोलिसाच्या हवाली केले. सरकारने त्याला फासावर चढवले. येरवड्याच्या तुरुंगात 8 मे 1899 रोजी प्रभातकाळी हातात भगवद्गीता घेऊन दादा चाललो रे मी असा आपल्या बंधूंना अखेरचा निरोप देऊन प्रसन्न मुद्रेने वासुदेव फासाच्या फळीवर चढला. फाशीची वाट पाहत तुरुंगाच्या कोठडीत डांबल्या गेलेल्या बाळकृष्णाने ते निरोपाचे शब्द ऐकले आणि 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 4च दिवसांनी 12 मे रोजी बाळकृष्णानेही फाशीच्या फळ्यावरून मृत्यूस कवटाळले. तिथेच आणि त्यापूर्वीही दामोदराचेही बलिदान होऊन गेले होते. 18 एप्रिल 1899 रोजी दामोदराने फाशीच्या दोरीत आपली मान आनंदाने अडकवली. आदले दिवशी रात्री उपवास करून प्रार्थना म्हणून नारायण नारायण जय गोविंद हरे असा देवाच्या नावाचा जप करून पवित्र अंतःकरणाने तो निजला आणि दुसरे दिवशी स्वर्गी गेला. तीन तेजस्वी तरुणांच्या शौर्याचा, देशभक्तीचा अंत असा झाला. तीन तरुण देशभक्तांचा हा उज्ज्वल त्याग कोणाला स्फूर्ती देणार नाही. नाशिक येथे 16 वर्षाच्या विनायकचे कविमन तर थरारून गेले. त्या क्षणी रात्री जागून एक पोवाडा रचला. चाफेकर बंधूंचा गौरव केला की शतावधी ते जन्मा येती, मरोनी जाती ना गणती, देशासाठी मरती त्यासी, देशपिते का बुध म्हणती. याच वीर गीतात कवी सावरकर टिळकांचे गुण असे गातात. देशवीर महाराज शूरशी टिळक तयांचे क्षेम असो, खरा हिरा हा कसासी उतरे, काळ भीती बाळासी नसो. प्रकरण 5वे भाग 1 समाप्त.